नमस्कार मित्रांनो, आज बावीस एप्रिल. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज बावीस एप्रिल. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता मध्य महाराष्ट्र, नाशिक विभागाचा दक्षिण परिसर, पुणे विभाग, पुण्याचा दक्षिण भाग, तसेच महाराष्ट्रालगतचा कर्नाटक, आंध्र प्रदेशचा परिसर, इकडं विदर्भापर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र विस्तारलेले बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये आज ढगाळ स्थिती निर्माण होणार आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. काल रात्री आणि मध्यरात्री देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. तर काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर हा जो कमी दाब आहे हाच कमी दाब संध्याकाळपर्यंत दुपारपर्यंत पूर्व उत्तर दिशेकडे सरकत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, सकाळपासूनच कोणत्या भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो, त्यामध्ये नागपूर विभागाचा मुख्यत्वेकरून उत्तर परिसर, त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, तर ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला सकाळपासूनच बघायला मिळू शकतो. वर्ध्याच्या आसपासच्या परिसरामध्ये एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती आसपासच्या भागामध्ये देखील सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. हा पाऊस काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह, काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह शक्यता आहे. तसेच इकडं पुसद, उमरखेड, हिंगोली या परिसरामध्ये देखील पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारपर्यंत मित्रांनो इतर भागांमध्ये देखील पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. जसं की नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील दुपारी आणि दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर दुपारी आणि दुपारनंतर जरी कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. नगरच्या आसपासच्या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर आणि धाराशिव या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. ढगांच्या गडगडाटासह, विजांच्या कडकडाटासह हा पाऊस बघायला मिळू शकतो.
बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे देखील बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये दुपारनंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पाऊस देखील तुरळक ठिकाणी आहे. संध्याकाळपर्यंत काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिवच्या काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. नगरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, काही ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाट देखील या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वत्र जरी पाऊस नसला तरी पण ठिकठिकाणी या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत अशा पद्धतीचं वातावरण होईल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये सुद्धा ठिकठिकाणी संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हा जो कमी दाब आहे हा आणखीन उत्तर आणि पूर्व भागाकडे म्हणजेच या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागामध्ये जसं की अमरावती विभागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील तुरळक ठिकाणी रात्री मध्यरात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये पाऊस बघायला मिळणार आहे. तशी आपण दुपारची अपडेट देणारच आहोत, तसेच रात्रीची देखील अपडेट देणार आहोत, कारण की आज रात्री देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत हा जो कोपऱ्याचा भाग आहे, उत्तर महाराष्ट्र, नाशिक वगैरे या परिसरातील वातावरण हळूहळू मोकळे होताना बघायला मिळेल, परंतु मराठवाड्यात ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त कोकणामध्ये, दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर राहील. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी तसेच रत्नागिरीचा एकदम कडेचा जो काही पूर्व भाग आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र उत्तर कोकणामध्ये पावसाचा जोर कमी राहील. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.